सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्या घरामध्ये ज्यांच्या पण घरामध्ये सतत भांडणे होतात, सतत चिडचिड होते, क्लेश कलेश आहेत, आपापसात भांडणे होतात, माणसा माणसांच्यातली प्रेमसुद्धा संपून गेलेलं आहे आणि छोट्या मोठ्या गोष्टीवरनं सतत चिडचिड भांडणे होत राहतात, तर त्या घरामध्ये सर्वात जास्त प्रमाणात नकारात्मकता सामावलेली असते. तर ही जी नकारात्मकता ज्यांच्या घरामध्ये आहे बघा, त्यांच्या घरामध्ये अशी सतत चिडचिड आणि भांडणे होत जातात. त्यामुळे काय करायचं, तर ज्या घरामध्ये नकारात्मकता आहे आणि त्या घरातली नकारात्मकता आपल्याला कमी करायची आहे, तर आपल्या स्वामी सेवेतले मी महत्त्वपूर्ण उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेत आहेत आणि मनुष्य आहात म्हटल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सतत छोट्या मोठ्या गोष्टींवरनं कधीतरी भांडणे होणे आणि दररोज छोट्या मोठ्या गोष्टींवरनं सतत त्या घरामध्ये चिडचिड होणे, भांडणे होणे, तंटा होणे, क्लेश होणे आणि सतत त्या घरामध्ये वादग्रस्त वातावरण असणे, तर अशा घरामध्ये ना खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता सामावलेली असते. नकारात्मकता प्रत्येकाच्या घरात असते, पण ज्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात असते त्या घरामध्ये भांडणाचे प्रमाणसुद्धा खूप जास्त प्रमाणात असते. आणि ज्या घरामध्ये नकारात्मकता थोड्याशा प्रमाणात असते त्या घरामध्ये थोडीशी भांडणं होतात, थोडासा वाद होतो आणि पुन्हा एकदा ते एकमेकांशी प्रेमाने. स्वामी सेवे मार्गातले मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक सोपे उपाय सांगणार आहेत, जे उपाय तुम्ही आपल्या घरामध्ये केल्यानंतर आपल्या घरातील नकारात्मकता नक्कीच बाहेर निघून जाईल. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेव्हा आपण बाहेर जातो, म्हणजे आपल्या घरातली प्रत्येक व्यक्ती काही कामानिमित्त घरातून बाहेर जावंच सर्वांनाच लागतं आणि जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला येताना आपण आपल्यासोबत खूप अशी नकारात्मक गोष्टी घरामध्ये घेऊन येत जातो. त्यासाठी आपण काय करायचं, तर त्यासाठी जेव्हा पण तुम्ही प्रथम घरातून बाहेर जाता आणि जेव्हा बाहेरून कामावरून घरी येत असता त्यावेळेला आपल्या पायावरती पाणी घ्यायचं आणि पाणी घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा, म्हणजे आपले पाय जे असतात ते आपल्याला धुवूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. कारण आपण जेव्हा आपले पाय वगैरे धुवून घेतो त्यावेळेला त्या पाण्यामार्फत आपली जी नकारात्मकता असते दिवसभरात आपल्यामध्ये जी नकारात्मकता निर्माण झालेली असते ती सर्व त्या पाण्यासोबत वाहू शकता. त्यानंतर तुम्हाला दुसरं एक सांगते की बघा, आपल्या प्रत्येकाच्या अंगणाच्या बाहेर तुळशी वृंदावन हे नक्कीच असते आणि हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर बघा, आपली तुळस काय करते, तर जी आपली तुळस जी असते आपल्या घराच्या बाहेर, तर ती आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मकता येत असते, वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्या शक्तीला, त्या नकारात्मकतेला बाहेरच थांबवून धरते. यासाठी तुम्ही तुळशीची पूजा ही आपल्याला दररोज प्रत्येक सुवासिनी महिलेनं करायचं आहे. तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, तुळशीला एक फूल घालायचं, अक्षता व्हायच्या आणि हळदी कुंकू वाहून तुळशीला अगदी मनापासून नमस्कार करायचा, तुळशीला प्रार्थना करायचा, कारण तुळस ही आपल्या घराचं रक्षण करत असते. त्यासाठी प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस असणे खूप आवश्यक आहे.
तर तुम्हाला अजून एक दुसरा उपाय सांगते. बघा, आपल्याला नकारात्मकता जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये कुठं असते, तर नकारात्मकता ही जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये टॉयलेट बाथरूमच्या ठिकाणी असते. आता टॉयलेट बाथरूमच्या ठिकाणी नकारात्मकता का असते, कारण तिथे त्या ठिकाणी आपण जास्त करून पाण्याचा वापर करतो. बघा, आपण एक मनुष्य आहोत म्हटल्यानंतर आपल्यासोबत नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात निर्माण झालेली असते. बाहेरून येतो, इकडे तिकडे फिरतो किंवा काही नकारात्मक व्यक्ती आपल्यासोबत संवाद करतात, त्यांच्याद्वारे सुद्धा आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. आणि जेव्हा आपण चेहरा वगैरे धुतो किंवा पायावरती पाणी घेतो त्यावेळेला आपण हे सर्व काम कुठे करतो, तर ते बाथरूमच्या ठिकाणी करत असतो. त्यामुळे जास्त करून बाथरूमच्या ठिकाणी पाण्याचा वापर होतो आणि नकारात्मकता जास्त प्रमाणात असते. तर टॉयलेट बाथरूमच्या ठिकाणी आपल्याला अगदी सोपा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आमोशाला आणि शनिवारी आपल्या घरामध्ये न चुकता करायचा आहे. तुम्ही उपाय नक्कीच करून बघा, उपाय खूप प्रभावशाली आहे आणि उपाय आहे तुरटीचा. तर सर्वांना माहिती आहे की आपल्या घरामध्ये खडा मीठ असतं. आता खडा मीठ म्हणजे मोठं मीठ असतं बघा, बारीक मीठ नाही तर मोठं मीठ जे असतं खड्यामध्ये असं मोठे मोठे मीठ असतं बघा. मोठं मीठ म्हटल्यानंतर प्रत्येकाला समजतं. मोठं मीठ घ्यायचं एक तुरटीचा, आणि शनिवारी ही तुरटी एका ग्लासमध्ये आणि मिठाचा खडा ठेवायचा आणि बाथरूममध्ये आपल्याला हा ग्लास ठेवायचा आहे. तर बाथरूममध्ये ग्लास कुठे ठेवायचा, तर बघा आपण जेव्हा बाथरूममध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याच्या डाव्या साईडला ना एका कोपऱ्यामध्ये तुम्ही हा ग्लास ठेवून द्यायचा. आणि पुढच्या आमोशाला, ज्या आमोशाला तुम्ही हे ठेवलं त्याच्या पुढची जी आमोशा येईल त्या आमोशाला तुम्ही बघायचा. तोपर्यंत तुमचं ते काळं जे मीठ आणि तुरटीचा खडा असतो तो पूर्णपणे काळ्या रंगाचा होतो. तर त्यावेळेला आपण आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात आहे आणि ही नकारात्मकता या तुरटीच्या खड्याने आणि मिठाच्या खड्याने पूर्णपणे शोषून घेतलेली असते. तर यावरून तुमच्या लक्षात येईल की आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे. तर त्यानंतर काय करायचं, तर आपण पुढच्या आमोशाला जेव्हा हा ग्लास बघितलेला असतो त्यावेळेला ते काळं झालेलं जे मीठ असतं ते फेकून द्यायचं आणि परत आपल्याला नवीन तुरटीचा खडा आणि मिठाचा खडा पुन्हा त्या ग्लासमध्ये डाव्या साईडला ठेवून द्यायचा. आता डावी साईड कोणती हे नीट लक्षात घ्या. जेव्हा आपण बाथरूममध्ये प्रवेश करतो ना त्या साईडची जी डावी साईड असते त्या साईडच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला हा ग्लास ठेवायचा आहे. हा उपाय तुमच्या घरामध्ये तुम्ही नक्कीच करू शकता, शनिवारी करू शकता आणि आमोशाला सुद्धा करू शकता. तर आता दुसरा एक उपाय सांगते की घरामध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावशाली आणि सोपा उपाय आहे. तर कोणता उपाय, तर आपल्या घरामध्ये जेव्हा आपण देवपूजा करतो, सकाळी करतो, संध्याकाळी करतो, त्यावेळेला आपल्याला दोन्ही वेळेला आपल्या घरामध्ये तुपाचा दिवा ज्वलित करायचा, म्हणजे तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर दोन टाइम वेळेला जर तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेला जरी तुपाचा दिवा लावला तरी सुद्धा चालू शकते. आणि त्यानंतर आपल्याला संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेला आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे. कापूर जाळल्यामुळे, ती तुपाचा दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर निघून जाते आणि घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते, घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि घरामध्ये सुख शांती निर्माण होते. तर यासाठी हा उपाय नक्कीच करा. आता दुसरा एक तुम्हाला उपाय सांगते. जेव्हा बघा आपल्या घरामध्ये काही व्यक्ती ह्या नकारात्मक गोष्टी मनामध्ये धरून घरामध्ये प्रवेश करतात आणि त्या व्यक्ती आपल्या जेव्हा घरामध्ये येऊन जातात त्यावेळेला आपल्या घरामध्ये वादविवाद, भांडणे, तंटा, क्लेश निर्माण होतो. ह्याचं कारण काय, तर ती व्यक्ती जी असते ना, जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्या व्यक्तीमध्ये पूर्णपणे नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात असते आणि ती आपल्यासोबत जेव्हा संवाद करते आपल्या घरामध्ये येऊन, तेव्हा तिच्या मनातील जी नकारात्मकता असते ती सर्व आपल्या मनामध्ये आणि आपल्या घरामध्ये निर्माण होत जाते. तेव्हा पण अशी व्यक्ती तुम्हाला वाटते की ही व्यक्ती खूप नकारात्मक तिच्या मनामध्ये सामावलेली आहे आणि ही जेव्हा आपल्या घरामध्ये येते तेव्हा आपल्या घरामध्ये खूप असं तुम्हाला नकारात्मकता जाणवते, म्हणजे घरामध्ये थांबू वाटत नाही, घरामध्ये भांडणे निर्माण होते, घरामध्ये क्लेश निर्माण होतात आणि त्यावेळेला आपल्या त्या घरामध्ये थोडंसुद्धा आपल्याला थांबू वाटत नाही. तर त्यावेळेला काय होतं की जेव्हा अशा व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करतात, कारण काही व्यक्ती घरामध्ये आपल्या येतात तर आणि आपल्या घरामध्ये दुसऱ्यांविषयी जे काय पण गोष्टी असेल ते सांगत असतात, म्हणजे त्यांच्याद्वारे ज्या नकारात्मकता गोष्टी असतात त्या आपल्या मनामध्ये निर्माण करत असतात. तर त्यासाठी काय करायचं, त्यासाठी आपल्याला एक छोटासा तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि तो खडा काळा कापड घ्यायचा. आपल्याला काळ्या रंगाच्या कापडामध्ये हा तुरटीचा खडा घट्ट बांधायचा आणि आपलं जे प्रवेशद्वार आहे, जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तेव्हा प्रवेशद्वाराच्या डाव्या साईडच्या आतल्या साईडला आपल्याला हा अडकून द्यायचा आहे. घेऊन येतात, कुणाविषयी वाईट चर्चा आपल्या घरामध्ये येऊन करतात, त्यामुळे आपल्या घरातील वातावरण पूर्ण दूषित होतं. तर अशा व्यक्ती जरी आपल्या घरात येऊन गेल्या ना तरी सुद्धा ते जे तुम्ही बांधलेलं असतं त्यामुळे आपल्या घरामध्ये त्या व्यक्तींचा काही परिणाम होणार नाही. तर हा एक अगदी महत्त्वाचा उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. प्रवेशद्वारातून आपण जेव्हा बाहेर प्रवेश करतो तेव्हा त्याच्या डाव्या साईडला आतल्या साईडला आपल्याला हे काळ्या कपड्यामध्ये गुंडाळून बांधायचं आहे. हा एक उपाय सांगितला. आणि सर्वात जास्त महत्त्वाचा अजून एक उपाय सांगते, जो लास्टचा उपाय आहे. तर तो उपाय असा की बघा, आपल्या घरामध्ये खूप अशा व्यक्ती येत असतात, जात असतात, त्यासाठी आपल्या जो हुंबरटा असतो ना त्या हुंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन हे दररोज करायचं आहे. तुम्हाला दररोज शक्य नसेल तर तुम्ही थोडंसं गोमूत्र घ्या, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि ह्याचं लेपन आपल्याला आमोशा पौर्णिमेला हे नक्कीच करायचं आहे. जास्त करून तुम्ही आमोशाला आणि शनिवारी सुद्धा करू शकता, की ज्यामुळं वाईट शक्ती, नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्यानंतरचा उपाय सांगते की घरामध्ये जेव्हा पण आपण फरशी पुसतो आमोशाला, शनिवारी, तर असे जे दिवस असतात त्या दिवशी तुम्हाला फरशी पुसत असताना त्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं, खडा मीठ टाकायचा आणि फरशी पूर्णपणे पुसून आपल्या स्वामी सेवेतले, आपल्या स्वामी मार्गातले हे अगदी सोपे उपाय होते की जे उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करून बघा, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. आपल्या घरामध्ये, ज्या पण घरामध्ये खूप जास्त प्रमाणात भांडणे, तंटा, वादविवाद, आपापसात प्रेम नाही, माणसा माणसातलं प्रेम संपून गेलं आहे आणि त्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता असते, तुम्ही स्वामी सेवेतले हे जे उपाय मी तुम्हाला सांगितले ते उपाय अगदी सोपे, जास्त खर्च सुद्धा तुम्हाला उपाय करण्यासाठी लागणार नाही. पण हे उपाय प्रत्येकानं आपल्या घरामध्ये नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.